बाळपणातले एकांत. बाळ शंकरासोबत खेळत खेळत त्याच्या आई-बाबांचा अख्खा दिवस संपायचा हे त्यांनाही कळत नसायचे. असेच आनंदात काही दिवस उलटून गेले. बाळशंकर थोडा मोठा झाला. मोठा होईल तसे तसे त्याची शिस्त दिसून येऊ लागली. सकाळी लवकर उठायचे, स्नान करून अंगाला भस्म लावायचे. हे रोज सकाळी नियमित शंकरचे दिनक्रम असायचे. पण बाळ कितीही मोठा झाला तो त्याच्या आईसाठी बाळच असतो. आपल्या बाळाला कुणाची नजर लागू नये, इडापिडा बाधू नये म्हणून त्याच्या गालावरती त्याची आई तीट लावायची. कधी मीठ मोहरी, कधी मिरच्या उतरवून टाकायची. सकाळी आवरून झाल्यावर बाळशंकरचे इतर लहान मुलांसारखे घरात खेळण्यात मन लागत नव्हते. माणसांपेक्षा बाळशंकराला पशुपक्षी, वृक्षवेली, डोंगरदरी, वाहत्या नदीच्या सहवासात राहायला खूप आवडायचे. दावल मलिक पीरच्या जवळच्या जंगलात बाळशंकर दिवसभर जाऊन बसायचा. कधी निसर्गात रमून जायचा, कधी नदीमध्ये खोल पोहत जायचा, कधी शांत नदीच्या काठी बसून राहायचा, तर कधी कधी एका वृक्षाखाली ध्यानस्थ बसायचा. ध्यान पण असे लागायचे की तासन तास ध्यानात बसणार, कधी तासन तास तर कधी पूर्ण दिवस ध्यानात बसायचा. सर्वात नवलाची गोष्ट म्हणजे ज्या झाडाखाली शंकर ध्यानाला बसायचा हे तेच झाड होते ज्या झाडाखाली तो चिमणाजींना प्राप्त झाला होता. त्या झाडालाही शंकरची ओळख चांगलीच पटलेली होती. शंकर ध्यानाला येण्यापूर्वी जणू ते झाडच त्याच्या ध्यानाची व्यवस्था करून ठेवायचे. झाडाखाली बेलाच्या पानांचे एक आसन जणू तयार असायचे. शंकर त्यावरती ध्यानाला बसला की त्याच्या मस्तकावरती झाडाचे एक त्रिदळ पान येऊन पडणारच. त्या बिल्व वृक्षालाही माहीत होते की त्याच्या खाली कोण ध्यानाला बसतंय. बाळशंकर दिवसभर अरण्यात कधी ध्यान करायचा, कधी एकांतात राहायचा आणि इकडे त्याची आई तितकीच काळजी करायची. तिचेही बरोबर होते. आपला लहान बाळ अरण्यात जातोय आणि अशा अरण्यात ज्यामध्ये खूप सारे हिंस्र प्राणी भरलेले आहेत, कुठल्याही आईचं मन तुटणारच.
शंकर घरी आला की त्याला रोज आई विचारायची, असा एकटा दिवसभर अरण्यात का जातोस? मला काळजी वाटते तुझी. यावर बाळशंकर म्हणाला, आई तू मुळीच काळजी करू नकोस, मला काहीही होणार नाही, मी कुठेही जाणार नाही, शेवटी परतून तुझ्याकडेच येईन संध्याकाळी. इकडे आईला काळजी वाटणे साहजिक होते. ज्या अरण्यात शंकर जात होता त्या अरण्यात क्रूर पशु असायचे. अशा पशूंनी भरलेल्या जंगलात आपला बाळ जातोय हा विचार करूनच आईचे मन तुटायचे. त्या मातेला हे माहीत नव्हते की जो जंगलात जात आहे तो कोणी साधारण बालक नसून स्वतः पशुपतीनाथ शंकरच आहे. जे त्या मातेला माहीत नव्हते ते त्या अरण्यातील प्राण्यांना माहीत होते. त्यामुळे कुठल्याही प्राण्याने शंकरवर घाव घातला नाही, कारण त्यालाही माहीत होते की आपण जर शंकरवर घाव घातला तर तो घाव आपल्यावरच उलटणार आहे. शंकर जसा जसा मोठा होत होता तशी तशी त्याची आध्यात्मिक ओढ वाढत होती. अरण्यातून ध्यानाहून परतताना शंकर गावात कुठे कुठे जायचं आणि काय काय करायचं बघूयात आपण पुढील भागामध्ये. जय शंकर. श्री स्वामी समर्थ. संतवर्य योगीराज सद्गुरु राजाधिराज श्री शंकर महाराज की जय.